आ हा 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 मस्त असा आपला अयंगी अयंग बेकरीतला केक जसा होतो ना तशी सेम चव झालेली आहे आणि आपण तशाच प्रकारे आपण केक केलेला आहे. इथे छोटासा असा मिनी केक मुलांच्या डब्यांना देऊ शकता. तर आणि अगदी लुसलुशीत आणि मस्त करायला सोपा, पटकन होणारा. एरवी आपण नेहमी ओव्हनमध्ये करतो किंवा तव्यावर करतो, तसं न करता तुम्ही आप्पे पात्रातून केक करून बघा किती सुंदर होतो, त्याच्यापेक्षाही छान होतो. तुम्ही नक्की करा. तर आता आता ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे तर चला snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा. मस्त अयंग बेकरीतला रवा केक तुम्ही बघाल तर हे बघा, हे बघा छान असा आपल्याला मस्त असा आतून पण छान झालेला आहे. आणि मी एकाच केकमध्ये दोन प्रकार दाखवलेले आहे, तर नक्की रेसिपी बघा आणि कसा झालाय तो मला नक्की सांगा. चला तर आता आपण साहित्य काय लागतं बघूया. नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण मस्तपैकी असा अयंग बेकरीतला रवा केक बनवणार आहोत. तर अगदी करायला सोपं आहे आणि आज आपण ओव्हनमध्ये नाही किंवा तव्यावर मीठ वगैरे टाकून तसं पण नाही आहे. आज आपण मस्तपैकी आप्पे पात्रातून हा केक बनवणार आहोत आणि करायला पटकन होणार आहे. तर मी इथे पाव किलो रवा घेतलेला आहे. ही मोठी वाटी वाटी आहे तर बरोबर ती पाव किलो भरलेली आहे. आणि आपल्याला पाव किलोपेक्षा कमी साखर घालायची आहे, म्हणजे ही फुल वाटी आहे तर ही जरा कमी घ्यायची आपल्याला. आणि इथे मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे याच्या अर्धा वाटी आपल्याला तूप किंवा तेल घ्यायचं आहे. तर मी तूप घेतलेलं घेतलेलं आहे पण ते वितळवलेलं आहे, तर तुम्ही तेल घेतलं तरी चालेल. आता आपण प्रथम काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि तूप घालून घेऊया. आता मी इथे साखर घालून घेतलेली आहे, त्याच्यातच आपला अर्धा वाटी तूप घालते. तुम्ही तेल घातलं तरी चालेल. आणि अर्धा वाटी आपल्याला दही घालायचं आहे. दही आंबट नसावं, गोडसर असावं, घरी लावलेलं दही घालायचं आपल्याला. म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे तर, आणि अर्धी वाटी तूप घ्यायचंय. आता इथे काय करायचं आपल्याला, हे पहिल्यांदा फिरवून घेऊया आपण आणि मग रवा घालूया. पहा आता आपलं साखर आणि तूप मस्त वाटून झालेलं आहे. आता याच्यातच आपल्याला रवा घालायचा आहे. मी रवा बारीक घेतलेला आहे, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जरा मिक्सरला फिरवून घ्या, जाड रवा पण चालेल. आणि याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि थोडासा व्हॅनिला इसेन्स दो अगदी दोन तीन थेंब घालायचा आहे. दोन थेंब घातले बस झाले. आणि थोडंसं दूध घालायचं आहे. ही मिल्क पावडरची मी पुडी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर दुधाची साय असेल तर ती घातली तरी चालेल किंवा खवा घातला तुम्ही तरी चालेल. ही मी मिल्क पावडर छोटा पॅकेट येतं ना दहा दहावाला, ते वापरलेलं आहे.
तुमच्याकडे जर घट्ट घट्ट दुधाची साय असेल तुमच्याकडे तर ती टाका, मग मिल्क पावडर नाही टाकली तरी चालेल. आता हे आपण मिक्सरला फिरवून फिरवून घेऊया. बघा जरा एक घसरा मारला तर एवढं घट्ट झालेलं आहे आपलं. आता किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे. गोड पदार्थ म्हटल्यानंतर थोडंसं मीठ आलं पाहिजे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे म्हणजे पोह्यांचे दोन ते दोन चमचे आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे, जास्त नाही, अगदी दोन चमचे आपल्याला मैदा घालायचा आहे, किंवा तुम्ही गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. आता एकदा परत आपण फिरवून घेऊया. थोडंसं दूध घालते, कारण आपल्याला परत अर्धा तास आपण एक पंधरा ते वीस मिनिटांनी आपण अर्धा तास ठेवा किंवा पंधरा वीस मिनिटं ठे ठेवायचं, कारण आपण त्याच्यात रवा घातलेला आहे, तो मुरून द्यायचा आहे, छान फुलून द्यायचा आहे. मी आता परत एकदा मिक्सरमधून काढून घेते. हे पहा, छान मिक्सरमधून मी परत फिरवलेला आहे. आणि आता आपण तो छान हलवून घेऊया मस्त. आपण सगळं घातलेलं आहे बघा, केवढं असं घट्ट पाहिजे आपल्याला, पण ते एक पंधरा मिनिटांनी आणखीन घट्ट होईल. मग परत आपण थोडंसं दूध घालायचं आहे आणि मग आपण इनो किंवा खायचा सोडा वगैरे आपण घालून आप्पे पात्रातून केक करून घ्यायचा. आता तुम्हाला आप्पे पात्रात नसेल करायचा तर तुम्ही छान असं भा, भा एक छान भा भांडं घ्या, त्याला तूप लावा आणि छान तव्यावर करा किंवा ओव्हनवर करा. तर आता हे सगळं बॅटर आपण काढून घेऊया भांड्यामध्ये. ह्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. आपल्याला पंधरा मिनिटं छान रवा मुरून द्यायचा आहे. मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. याच्यातलं ना आपण काय करूया, थोडंसं असं दोन तीन चमचे याच्यामध्ये काढून घेऊया मिक्सरमध्ये. आणि आपली जी बिस्किट आहे की नाही, आतमध्ये असं चॉकलेटवाली बिस्किट आहे, ती याच्यात घालूया, म्हणजे आपला छान मार्बल केक सारखा पण होईल. तर मी आता इथे थोडंसं घेतले, बाकीचं हे आपण झाकून ठेवूया. आणि ही जी बिस्किट आहे की नाही, हे जे बिस्किट आहे ते आपण याच्यामध्ये घालूया, म्हणजे याला कलर पण छान येईल. आपण एक वेगळं पण करून बघूया. हे बघा, हे छान असं आतमध्ये मस्त असं हे असतं चॉकलेट. हे बघा, डार्क चॉकलेट बिस्किट घ्यायचं. आता हे मी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते त्याचा कलर कलर कसा आलेला आहे. बिस्किट घातलेला आहे थोड्याशा आपण सा याच्यामध्ये बॅटरमध्ये आपण जे थोडंसं दोन तीन चमचे जे बॅटर काढलं होतं त्याच्यातलं रव्याचं, तर त्याच्यात हे मस्त असं आपण बिस्किट टाकलं होतं, तर त्याचा कलर असा मस्त असा आलेला आहे. बघा आता आपण दोन पद्धतीत आपण मस्त केक करून बघूया. तर हे पण एक पंधरा ते वीस मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि ते पण बॅटर मी झाकून ठेवलेलं आहे. मग पंधरा मिनिटांनी आपण करायला घेऊया. आपल्या जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपण हे छान बॅटर झाकून ठेवलं होतं. आता आपण खोलूया, बघा ते किती घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला याच्यात आता थोडंसं दूध घालायचं आहे, कारण ते खूपच एकदम घट्ट रव्याने सगळं हे शोषून घेतलेलं आहे त्याच्यातलं.
आता आपण थोडंसं दूध घालूया, कारण मगाशी आपण पाव वाटी म्हणजे एकूण आपल्याला अर्धी वाटी घालायची होती, आपण पाव वाटीच दूध घातलं होतं आणि छान वाटून घेतलं होतं. आता आपण आणखीन थोडंसं अंदाज म्हणजे दूध घालूया, म्हणजे पाव वाटीच आपलं पूर्ण दूध, आपलं पूर्ण म्हणजे केकला अर्धा वाटी दूध लागतंच, तर ते एकदम नाही वाटताना घालायचं, नंतर पण थोडं ठेवायचं. आता इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आप्पे पात्रात किंवा करायचा किंवा तुम्हाला गोल करायचं असेल तर तुम्ही नेहमीसारखं भांड्याला तूप लावा आणि छान बेक करा. हे बघा बरोबर झालेलं आहे आपलं. आता आता याच्यात आपल्याला सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो घालायचा आहे. आणि इथे आपण चॉकलेटचं पण केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पण थोडंसं दूध घालूया, कारण ते पण खूप घट्ट झालंय. हे पहा, हे पण खूप घट्ट झालेलं आहे बघा. आता याच्यात पण आपण छान असं दूध थोडंसं घालूया, जरासे पातळ होण्यासाठी, आणि ते पण मिक्स करून घेऊया. छान मार्बल केक माहिती आहे ना तुम्हाला, तसा आपला छान डिझाईन करूया मार्बल केकची. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये इनो घालायचा आहे. इनो इनो नसेल तुमच्याकडे तर सोडा आणि बेकिंग पावडर घाला. तर इथे साधा इनो आहे तो घेतलाय मी एक, याच्यात थोडासा आपल्याला घालायचा आहे, इकडल्या पण चॉकलेटच्या याच्यामध्ये पण, आणि इकडे थोडा घालायचा आहे. थोडंसं दूध घालूया याच्यावर. आणि इकडे मी आप्पे पात्राला तूप लावून गरम करायला ठेवलं आहे. तर आता हा आपल्याला केक लगेच करायला घ्यायचा आहे. दुसरीकडे आपण लगेच आप्पे पात्र तापायला घ्यायचं, नाहीतर मग केक व्यवस्थित नाही होणार. तर आता आपण आप्पे पात्रामध्ये केक घालूया. आता आम्ही इथे तवा तापत ठेवला होता, असा तवा घ्यायचा आहे आणि मग तो छान तापवून घ्यायचा आणि त्याच्यावर आप्पे पात्र ठेवायचं आहे, ते पण छान तापवून घ्यायचं आहे आणि छान सगळीकडनं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आता हे आपण छान घालून घेऊया त्याच्यावर. पहिलं कडेने घालून घेऊया, एकदम फुल नाही भरायचं, नाहीतर मग ते फुगून वरती येतील पूर्ण. थोडं थोडं घालूया. पहिलं कडेने सुरुवात करायची आपल्याला. हे बघा मी सगळं बॅटर याच्यात घालून घेतलेलं आहे. आणि आता हे चॉकलेट आपण चॉकलेट घालून बिस्किट घालून केलं होतं ते पण आपण थोडंसं घालून बघूया.
हे आपण असं फिरवायचं आहे आपल्याला, मग त्याच्यावर छान डिझाईन येईल. आता काहींवर तुम्हाला टुटी फुटी घालायची तर तुम्ही घालू शकता, अशी घाल घालायची. हे पहा, आता तुम्हाला काहींवर बदाम काजू काही घालायचे असेल तर तुम्ही बदाम काजू घालू शकता या प्रकारे, म्हणजे तुम्ही वेगवेगळं करू शकता. हे पहा, आता तुम्हाला इथे परत आपल्याकडे एक बिस्किट आहे, तर ते बिस्किट तोडून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. बघा याच्यातून छान चॉकलेट निघतंय, तर ते बिस्किटचे तुकडे पण याच्यात घालू शकता, म्हणजे ते खाताना छान लागते. मी सगळ्या याच्यावर नाही ठेवले, काहीवर आपल्याला डिझाईन बघायची आहे म्हणून आपण ठेवलेलं आहे, बाकीच्या याच्यावर नंतर तुम्ही अशा प्रकारे सगळं क-, क-, व्यवस्थित डिझाईन करू शकता. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, बारीक मीडियम बारीक गॅसवर आपल्याला हे आप्पे छान होऊन द्यायचे. खाली तवा ठेवायला विसरायचं नाही, नाहीतर आपलं केक जळू शकतो. आता मी एकदम मीडियमवर गॅस चालू ठेवला आहे आणि आता आपण होऊन देऊया. आता काय करूया आपण, सहा सात मिनिटं झालेली आहे, एकदम बारीक गॅसवर आपले छान असा आपला केक होतोय. तर आपण बघायचं की आपला केक वरून तयार आहे की नाही. काडी घालून बघायची एक, ही बघा काडी सुकी आली म्हणजे आपला केक छान झालेला आहे. हे बघा, नसेल झाला, ओली येत असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ केक ठेवायचा आहे झाकून. तर आपल्या झाले याला फारसा वेळ लागत नाही. आपण आधी मधला बघूया. आ हा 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 तुम्हीच बघा किती सुंदर दिसतोय आणि चिटकणार तर अजिबात नाही. हे बघा, आणि सहज निघतो तो. हे बघा, मस्त असा अयंग बेकरीतला आपला केक तयार झालेला आहे. आ हा हा बघा, आणि अजिबात चिटकत नाहीये, तुम्ही बघू शकता अजिबात चिटकत नाहीये, सुंदर झालेला आहे.
हे बघा सुंदर झालेला आहे. थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते मी कसा झालाय तो. तर आता आपण हे बा बाकीचे पण केक करून घेणार आहोत. तसेच करायचे आहेत आपल्याला केक. हे आता पूर्ण बॅटर घालून घ्यायचं याच्यात. आता परत आपण पहिल्यासारखंच घातलेलं आहे बॅटर आणि तुम्हाला जे काही घालायचं वरून सजावटीसाठी ते तुम्ही घाला. आता मी याला एवढे घातलेले आहेत. आता हे जे आहे ते आपल्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. मगाशी कसं आपण चॉकलेटचं केलं होतं तसं, म्हणजे छान मार्बल केकसारखं दिसेल. छान अशी डिझाईन करून घ्यायची आपल्याला. हे बघा किती सुंदर डिझाईन येते त्याला. पहा किती छान आली आहे डिझाईन. बाकीच्या याच्यामध्ये तुम्हाला हवं तर बिस्किट घाला. आणि आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे, होऊन द्यायचे आहेत मगाच्या सारखे. एक सहा ते सात मिनिटात आपला छान केक तयार होतो. आ हा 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 मस्त आपला अयंग अयंग बेकरीतला मस्त असा रवा केक झालेला आहे. तुम्ही याच्यात मावा घातला तर मावा रवा केक होईल. आणि याच्यात आपण बिस्किट घातलेलं आहे, त्याच्यानंतर चॉकलेट म्हणजे बिस्किट चॉकलेट घातलं त्याचा पण छान कलर आलेला आहे. तुम्ही बघा किती सुंदर झालेले आहेत आणि इकडून मागून पण छान खरपूस असा कलर आलेला आहे. हां, पण हे हे केक केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, तीन चार दिवस बाहेर आरामात राहतात आणि मुलांच्या डब्यावर पण टिफिनवर पण देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाल्या झाल्या गरम खायचं नाही, कारण हे जे कवर असतं ते थोडंसं कुरकुरीत असतं, त्यामुळे झाल्यानंतर एक दोन तासाने तो केक खायचा, म्हणजे छान तो असा मऊ नरम पडतो पाठीमागून पण आणि तो खायला खूप सुंदर लागतो. आणि फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचा नाही. तर बघा किती सुंदर आपण चॉकलेट घातलेलं होतं, आपलं बिस्किट घातलं होतं ते सुद्धा छान दिसते. बघा आपण छान चॉकलेट बिस्किट घातल्यामुळे ते पण छान दिसतंय. इथे आपण हे टुटी फुटी घातलेला पण छान दिसतोय बघा, सुंदर दिसतोय. पाठीमागून पण तेवढा छान भा भाजलेला आहे आप्पे पात्रातून बघा किती सुंदर भाजलेला आहे. मी जवळून पण दाखवते तुम्हाला. आता तुम्हाला मी एक खोलून पण दाखवते कसा झालाय तो. हे बघा. आणि इतका मस्त झालाय आतमध्ये. हे बघा तुम्ही बघा, अशी सुंदर असा झालेला आहे बघा आतमध्ये पण. पहा, आ हा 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 हा. मग काय करणार ना अशी रेसिपी. बघा किती सुंदर झालेला आहे, छान आतून पण एकदम छान शिजलेला आहे, मस्त असा बेक झालेला आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. मी तुम्हाला आणखीन एक खोलून दाखवते बघा. आपण आता चॉक चॉकलेट बिस्किट घातलेला तो पण आपण खोलून बघूया. हा बघा, हा हा हा, हे बघा याच्यात चॉकलेट बिस्किट आहे. छान दिसतोय ना. मी तुम्हाला खाऊन सांगते कसं झालंय तो. हे बघा किती सुंदर झालेला आहे आपला केक. हा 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 हा, खूपच मस्त झालेला आहे, एकदम भारी. आणि मुलांच्या टिफिनसाठी पण मस्त आहे. प्रवासात पण तुम्ही नेऊ शकता, तीन दिवस आरामात राहतो. आणि तो जेवढा शिळा होतो तेवढा एकदा टे टेस्टी लागतो. गरम गरमपेक्षा शिळा जेवढा होईल तेवढा तो चवीला भारी लागतो. आणि तव्यापेक्षा आणि ओव्हनपेक्षा हा टेस्टी लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने रेसिपी करा आणि मला सांगा कसं झालाय तो. फक्त बारीक गॅसवर, मीडियम गॅसवर, मीडियम पण नाही, जरा बारीकच गॅस करायचा आणि त्याच्यावर छान होऊन द्यायचा. काडीने बघायचं, ते ओला असेल तर परत झाकून ठेवायचा. फार काय वेळ लागत नाही, पाच सहा मिनिटात तो होऊन जातो. आणि जवळजवळ पस्तीस ते चाळीस केक पीस झालेले आहेत. हा प्रवासात पण तुम्ही नेऊ शकता, तीन दिवस आरामात राहतो. मग काय करणार ना रेसिपी नुसती पाहायची नाही, ती करायची. मला सांगायचं कसा झालाय तो नक्की सांगा. आणि खूप सुंदर झालेला आहे बघा, किती छान झालेला आहे आतून पण तुम्ही बघा. याच्यात तुम्ही हवे तर केळं वगैरे घालू शकता आतमध्ये फोडी म्हणून, पण नको, जर प्रवासात न्यायचा असेल तर असाच करा, छान होतो. हा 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 हा. आणि हा जेवढा शिळा होईल तेवढा छान लागणार आहे. मी आता पूर्ण थंड करून घेणार आहे, शिळा होऊन देणार आहे त्याला छान, आणि मग खाणार आहे. आणि एकदम लुसलुशीत झालाय, तुम्ही बघा, एकदम लुसलुशीत झालेला आहे. मागून पण तेवढा सुंदर दिसतोय बघा. नुसतं आता बघत नाही राहायचं, करायला पण घ्यायचंय. आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.